राज्यभरात शिक्षक अंकुश गावंडे यांच्या ICT कॉर्नरची चर्चा, शिक्षणाला मिळणार नवी दिशा. जागतिक रस्त्यावर त्यांची ग्लोबल टीचर म्हणून ओळख व ख्याती निर्माण झाली आहे. स्वखर्चाने उभारले ICT corner, Talk Buddy Alexa करणार विद्यार्थ्यांशी संवाद. शिक्षण क्षेत्रात तंत्रज्ञान आणि नवीन्याची उत्तम उदाहरण ठरवत जिल्हा परिषद शाळा दाभा येथे कार्यरत अंकुश गावंडे यांनी आपल्या शाळेत पूर्णपणे स्वतःच्या खर्चातून एक अत्याधुनिक ICT corner स्थापन केला आहे. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या डिजिटल आणि AI आधारित शिक्षणास आणि सर्जनशील शिकण्याचा अनुभवाला चालना देतो आणि शिक्षण क्षेत्रात नवीन आदर्श निर्माण करतो. या ICT कॉर्नरमध्ये विद्यार्थ्यांना इंटरॅक्टिव्ह साधने, डिजिटल शिक्षण उपकरणे आणि स्मार्ट शिक्षण साधने उपलब्ध आहेत, ज्यामुळे ते तंत्रज्ञानाद्वारे शिकण्याचा अनोखा अनुभव घेऊ शकतात. त्या माध्यमातून Talk Buddy Alexa, Talking with Alexa, Dream Space Studio, AR Magic Corner, Tinker Zone, Inspire Talk Studio, Chroma Studio, AI Smart Hub असे नाविन्यपूर्ण असे उपक्रम या ICT कॉर्नरमधून ते राबवितात. जिल्हा परिषद अमरावतीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्र यांनी शाळेला भेट देऊन या ICT corner आणि अलेक्सा आधारित शिक्षण उपक्रम पाहिले व त्यांना सर्व जिल्ह्यातील शाळांमध्ये लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी 9 सप्टेंबर रोजी जिल्हा शिक्षण पुरस्कार वितरण कार्यक्रमात अमरावती विभागच्या आयुक्त श्वेता सिंघल यांच्या हस्ते अनावरण करून जिल्ह्यातील काही शाळांना अलेक्सा व VR देऊन उपक्रमाची सुरुवात केली आहे. या कार्यक्रमात अंकुश गावंडे व त्यांच्या विद्यार्थ्यांनी Talking with Alexa उपक्रमचे सादरीकरण केले. त्यांचे व विद्यार्थ्यांच्या आयुक्तांनी कौतुक केले. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्जनशील, संवाददक्ष आणि तंत्रज्ञानाभिमुख शिक्षणाला चालना देतील असे आहे. अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री आशिष येरेकर यांनी देखील शाळेत भेट दिली तेव्हा या ICT corner उपक्रमाचे कौतुक केले. याचबरोबर अंकुश गावंडे यांच्या या उपक्रमाची राज्याचे शालेय शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे यांनी प्रशंसा केली असून गावंडे यांच्या सादरीकरण दरम्यान असा ICT corner व विशेष करून विद्यार्थ्यांच्या इंग्रजी संवाद कौशल्य विकसित करण्यात अत्यंत प्रभावी असा उपक्रम टॉकिंग विथ अलेक्सा राज्यातील सर्व शाळांमध्ये राबवण्याचे ध्येय असल्याचे सांगितले आहे आणि तसे आश्वासन त्यांनी गावंडे यांना दिले होते.
अनुषंगाने महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबईद्वारा गावंडे यांना संपर्क करून विस्तृत असा प्रस्ताव सुद्धा मागवून घेतला आहे. अंकुश गावंडे यांच्या अथक प्रयत्नांमुळे फक्त त्यांच्या शाळेतलीच नाही तर महाराष्ट्रातील शिक्षणाच्या पद्धतीत आमूलाग्र बदल घडवून आणला जात आहे. हा उपक्रम दाखवतो की नवीन संकल्पना, मेहनत आणि वैयक्तिक गुंतवणूक शिक्षण क्षेत्रात मोठा बदल घडवू शकतात. अंकुश गावंडे हे उपक्रमशील क्षेत्रात व तंत्रस्नेही शिक्षक आहेत. त्यांनी शिक्षण घेताना क्षेत्रात अनेक नाविन्यपूर्ण प्रयोग केलेत. जागतिक स्तरावर पर्यावरण संवर्धनासाठी त्यांनी वर्ल्ड वाईड ग्रीन प्रोजेक्ट हा आंतरराष्ट्रीय प्रकल्प सुरू केला आहे. या प्रकल्पात 50 पेक्षा जास्त देशातील शिक्षक आणि विद्यार्थी सहभागी झाले असून त्यांनी शाळांमध्ये पर्यावरण जागृती आणि टिकाऊ शिक्षकाच्या दिशेने मोठा बदल घडवून आणला आहे. या माध्यमातून अनेक नाविन्यपूर्ण असे उपक्रम, वृक्षारोपण व संवर्धन करिता अनेक मोहीम, प्लास्टिक मुक्त शाळा साठी उपक्रम, जागतिक स्तरावर शिक्षण व सांस्कृतिक देवाणघेवाण कार्यक्रम, शिक्षक विद्यार्थीकरिता विविध आंतरराष्ट्रीय स्पर्धा, वेबिनार, सेमिनार असे अनेक कार्यक्रम व उपक्रम 2020 पासून राबवित आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांना 2020 ते 25 पर्यंत मोठ्या प्रमाणात जागतिक स्तरावर वृक्षारोपण व संवर्धन मोहीम राबविली आहे. नुकताच त्यांनी वृक्ष संवर्धन करिता मला तोडू नका मी जिवंत आहे हा उपक्रम सुरू केला आहे. गावंडे यांनी पाठ्यपुस्तकातील चित्रांना AR युक्त बनविण्याचा प्रयोग केला आहे. तसेच अनेक शैक्षणिक ॲपची सुद्धा निर्मिती केली आहे. विशेष करून इंग्रजी विषयांचे वाचन व संवाद सोपा व्हावा याकरिता अनेक उपक्रम राबविले जात. ज्यादा फायदा फक्त त्याचाच शाळेतील नाही तर राज्यातील हजारो विद्यार्थ्यांना त्यांच्या ॲप, वेबसाईट व यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून होत आहे. अंकुश गावंडे यांच्या विविध नाविन्यपूर्ण उपक्रमची व कार्याची दखल घेऊन विविध आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पुरस्कार तसेच महाराष्ट्र शासनाचा राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार व जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार सुद्धा प्रदान करण्यात आला आहे. नुकतेच त्यांना प्रशासनाच्या वतीने सिंगापूर येथे अंकुश गावंडे यांच्या विविध नाविन्यपूर्ण उपक्रम व कार्याची दखल घेऊन विविध आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पुरस्कार तसेच महाराष्ट्र शासनाचा राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार व जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार सुद्धा प्रदान करण्यात आला आहे. नुकतेच त्यांना शासनाच्या वतीने सिंगापूर येथे अभ्यास दौरा करिता पाठवण्यात आले होते. तेथील प्रशिक्षण व शाळा भेटीच्या अनुभवातून सुद्धा अनेक उपक्रम त्यांनी सुरू केले आहेत. अंकुश गावंडे यांना जागतिक स्तरावर तंत्रज्ञान व AR व कार्य करणाऱ्या UK, USA आणि न्यूझीलंड देशातील संस्थांनी अँबॅसेडर म्हणून सन्मानित केले आहे. जागतिक स्तरावर त्यांची ग्लोबल टीचर म्हणून ओळख व ख्याती निर्माण झाली आहे.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण व गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे याकरिता मी माझ्या स्वखर्चाने शाळेमध्ये एक ICT corner स्थापन केला आहे आणि या ICT कॉर्नरच्या माध्यमातून Dream Space Studio, Talking with Alexa, Tinker Zone, AR Magic Corner असे अनेक उपक्रम मी राबवत असतो. यामध्ये टॉकिंग विथ अलेक्झा या उपक्रमामध्ये एक अलेक्झा डॉल मी तयार केलेली आहे, ज्या माध्यमातून विद्यार्थी इंग्रजीमध्ये संवाद करतात आणि त्यांच्यामध्ये या उपक्रमाच्या माध्यमातून इंग्रजी संवाद कौशल्य विकसित झालेले असून त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. माझ्या या उपक्रमाला माननीय CEO madam, जिल्हा परिषद अमरावती, माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच माननीय शिक्षणाधिकारी यांनीसुद्धा व्हिजिट दिलेली आहे आणि या उपक्रमाचे कौतुक केलेले आहे. माझ्या या उपक्रमाचे सादरीकरण माननीय शिक्षण मंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य यांच्या समक्षसुद्धा झालेले होते. तर माननीय मंत्री महोदयांनी मला असे आश्वासन दिले होते की असे हे अलेक्झा आहे, ICT कॉर्नरमधील इतर उपक्रम आहे, राज्यातील सर्व शाळांमध्ये लवकरच सुरू करूया. त्या अनुषंगाने महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडून मला प्रस्तावसुद्धा मागवून घेतलेला आहे आणि लवकरच असे हे अलेक्झा व इतर ICTचे जे तंत्रज्ञान आधारित उपक्रम आहे राज्यातील सर्व शाळांमध्ये पोचतील अशी अपेक्षा आहे. माननीय संजिता महापात्र मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती यांनी या उपक्रमाची दखल घेऊन अमरावती जिल्ह्यामध्ये हा उपक्रम सुरूसुद्धा केलेला आहे आणि त्या अनुषंगाने काही शाळांना असे अलेक्झा व VR set देण्यातसुद्धा आलेले आहे. एक शिक्षक म्हणून माझे उपक्रम संपूर्ण जिल्ह्यात सोबतच लवकरच आता संपूर्ण राज्यात येतील याचा एक मला आनंद आहे आणि शिक्षक म्हणून माझ्या विद्यार्थ्यासोबतच इतरही विद्यार्थ्यांना, राज्यातील इतर शाळेतील विद्यार्थ्यांनासुद्धा याचा फायदा होईल याचं मला एक आत्मिक समाधान आहे. धन्यवाद.